महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला 5 लाख रुपयापर्यंतचा इलाज हा मोफत देण्याचा निर्णय आपण केला.
अतिवृष्टीच्या अनुदानापासून शेतकरी अजूनही वंचित. कामरगावच्या शेतकऱ्यांनी रखडलेले अनुदान तातडीने देण्याची नायब तहसीलदार यांच्याकडे केली मागणी. महापूर येऊन 2.25 महिने उलटले, तरीही नदीकाठ शेतकरी मदतीपासून वंचित. शेतीचा वीज पुरवठा अद्याप खंडित असून पावसात पिकासह शेतीतील माती खरडून गेली. रब्बी पेरणी सुरू, तरीही शेतकरी अजून मदतीच्या प्रतीक्षेत. वणी तालुक्यात 33,500 शेतकरी पात्र ठरले. यापैकी 30,140 शेतकऱ्यांना मदत मिळाली. तरीही उर्वरित 3,560 शेतकरी अजूनही मदतीच्या प्रतीक्षेत. बेडगावमध्ये खरीपासह रब्बी हंगामही वाया जाण्याचा धोका. बल्लारी नाला परिसरात जमिनीत अजूनही पाणी साचून पेरणीला होतोय अडथळा. पेरूला आता मिळतोय चांगला दर. 100 ते 110 रुपये प्रति किलो असा दर मिळत आहे. शेतकरी होत आहे समाधानी. शालेय पोषण आहारातून केळी, अंडी गायब. तांदूळ, डाळ, कडधान्यावर दिला जातोय जास्त भर. पासुर्डी परिसरात वातावरणातील बदलाने उसाला मोठ्या प्रमाणात तुरे आल्याने वजन कमी होण्याच्या शक्यतेने शेतकरी हतबल. शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई मिळणार. पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये झाली सुधारणा. जंगलाजवळील शेतकऱ्यांना होईल मोठ्या प्रमाणात फायदा. आळेफाटा उपबाजार समितीत कांद्यांची उच्चांकी आवक. लाल सेंद्रिय कांद्यांची आवक मोठ्या प्रमाणात. कृषी विभागाचे महाविस्तार ॲप शेतकऱ्यांच्या सदैव मदतीस तयार. खते, बी बियाणे, पिकावर आलेली रोगराई यासाठी योग्य ती औषधे यांची माहिती मिळेल. शक्तीपीठ महामार्ग रेटण्याचा राज्य सरकारचा मनसुबा. महामार्गाच्या संयुक्त मोजणीला शेतकऱ्यांनी विरोध केला होता. तरीही राज्य सरकार पुढील टप्पा म्हणजेच पर्यावरणीय जनसुनवाई घेत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये केळी, हळद, स्ट्रॉबेरी लागवडीसाठी मिळणार 22 कोटींचे अनुदान. शेतकऱ्यांना 60 ते 90% अनुदान मिळण्याची शक्यता. तसेच 22 कोटी निधी नगर जिल्ह्यासाठी मंजूर झाला आहे. सोलापूर जिल्ह्यात 22 लाख साखर कारखान्याचे 23 लाख मेट्रिक टन झाले गाळ. सज्ज असलेले 16 कारखाने अजूनही सुरू झाले नाहीत. माढ्यात रब्बी पेरणी 44%, ज्वारीचे क्षेत्र घटण्याची शक्यता. तसेच सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचा होतो परिणाम. कांदा पिकाची झाली सर्वाधिक लागवड. रिसोड बाजार समितीत सोयाबीनची आवक वाढली. 7,000 प्रति क्विंटल भाव सोयाबीनला देण्याची मागणी. उमराठा बाजार परिसरात रब्बी पेरणीसाठी शेतकरी झाले व्यस्त. मजूर टंचाई, पेरणीच्या वाढत्या खर्चामुळे आर्थिक भुर्दंड. शेगाव तालुक्यामध्ये कृषी पंपांचा वीज पुरवठा ठप्प. 5 गावांमध्ये विजेची समस्या मोठ्या प्रमाणात वाढली. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लवकर लक्ष देण्याची शेतकरी करतोय मागणी. शेतमालाचे भाव निम्म्यात, तसेच बियाणांचे दर दुप्पट. शेतकऱ्यांच्या संकटात आणखी भर.
कवडीमोल भावाने केळींची होते विक्री, उत्पादकांचे अर्थकारण कोलमडले. एक क्विंटलला मिळाला 350 रुपये भाव. केळी पिकाला हमीभाव देण्याची शेतकऱ्यांकडून होते मागणी. तसेच काही शेतकऱ्यांनी केळीवर फिरवला रोटाव्हेटर. महाराष्ट्रात विद्यार्थ्यांच्या होत आहे सर्वाधिक आत्महत्या. देशात महाराष्ट्र राज्याचा प्रथम क्रमांक. तसेच 10वी व 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचे प्रमाण सर्वाधिक जास्त. मित्रापुढे अपमान, खच्चीकरण करणे, नापास करणे आणि शाळेतून काढून टाकण्याची धमकी, पालकांना उलटून बोलणे हे आहेत आत्महत्येची काही कारणे. सौर पंप वितरण करण्याची गती मंद. अनामत करूनही 7 महिन्यापासून शेतकरी करत आहे प्रतीक्षा. पंप कधी मिळणार, शेतकऱ्यांना पडला प्रश्न. 49 साखर कारखान्याचे धुराळे अजून थंडच. कारखान्याचे विस्तारीकरण आर्थिक संकटात. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 20 दिवसात 1.25 कोटी टनाचे गाळप. असेच दररोज नवनवीन माहिती आणि बातम्यांसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.